Ravindra Chavan यांची काल भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. Ravindra Chavan Dombivli विधानसभा मतदारसंघातून गेली सलग 4 टर्म निवडून येत आहेत. त्यांनी यापूर्वी राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, पक्षाचे महामंत्री या पदांवर काम केले. 25 वर्ष ते भाजपाचं काम करतायत. संघ भाजपा, सावरकर भक्त, देवेंद्र यांचे विश्वासू याहून अधिक त्यांच्याबद्दल मीडियात अजून काही छापून आलेलं दिसत नाही. चव्हाण यांची खासियतच ती आहे, जेवढं त्यांना वाटतं इतरांना कळावं तेवढंच दिसतं. पण राजकारण नेहमीच त्याहूनही वेगळं असतं. यशस्वी राजकीय व्यक्तींची नेहमीच काही ना काहीतरी between the lines untold story असते. तीच शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आता dombivali या Ravindra Chavan यांच्या कर्मभूमीपासूनच याची सुरुवात करावी लागेल, पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर Ravindra Chavan यांचं डोंबिवलीतलं स्थान किती खोल आहे हे बाहेरच्यांना एका मर्यादेपलीकडे माहिती नाही. तसंच चव्हाण यांचे महाराष्ट्रात विशेषतः नागपुरात कसे हितसंबंध आहेत आणि त्यांची दिल्लीत कशी उठबस आहे, त्यांची तिथे पत काय आहे, मुंबईच्या फायनान्शियल, बिझनेस आणि इंडस्ट्री सर्कलमध्ये किती डीप कनेक्टेड आहेत आणि इतर ठिकाणी त्यांच्याकडे काय म्हणून बघतात यापासून डोंबिवलीकर अनभिज्ञ आहेत. चव्हाण यांची राजकीय शक्ती दृश्य स्वरूपात न दिसणाऱ्या व्यवस्थेत आहे. राजकारणात लांब पल्ला गाठायचा असेल तर अशा होतकरूंसाठी आजच्या स्टार्टअप भाषेत सांगायचं झालं तर Ravindra Chavan ही बेस्ट यूज केस आहे असं म्हणता येईल. Ravindra Chavan यांची डोंबिवलीतली एंट्री 90च्या दशकातली. ते काही मूळचे डोंबिवलीकर नाहीत, त्यातही ते गावकुसाबाहेरच्या डोंबिवलीत आले. म्हणजे अवघा महाराष्ट्र ज्या डोंबिवलीला सुसंस्कृत लोकांचं शहर म्हणून ओळखतो ती Dombivli Ramnagar, Pendsenagar, Vishnunagar, Phadke road, Savarkar road, Kelkar road, Datar चौकात वसलेली. त्या चोखंदळ आणि बुद्धिजीवी डोंबिवलीने मानपाडा रस्त्यावरच्या चव्हाण यांना खूप उशिरा स्वीकारलं. घट्ट जातीय समीकरणांचा आपल्या समाजव्यवस्थेत सांगायचं झालं तर एका मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधीसोबत ब्राह्मण डॉमिनेटेड संस्था आणि आगरी डॉमिनेटेड राजकीय व्यवस्थेने सुरुवातीपासूनच चार हातांचं अंतर राखलं. नंतर मात्र दोन्ही घटकांनी त्यांना अक्षरशः पायघड्या घातल्या हे सांगायला नकोच. आता चव्हाण हे गहिरं पाणी कसं ते पाहूया. डोंबिवलीतल्या संस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या म्हणजेच ब्राह्मण समाजाच्या अधिपत्याखाली आहेत. ग्रामदैवत श्री गणेश मंदिर संस्थान, dombivali बँक, dombivali जिमखाना, शाळा कॉलेजेस, अगदी रोटरी लायन्स क्लब पर्यंत. एवढंच नव्हे तर डोंबिवलीत राहणारे पत्रकार सुद्धा संघ स्वयंसेवक. या व्यवस्थेत भांडूपच्या रवी चव्हाण यांना शिरायचं म्हणजे अवघडच काम. चव्हाण शातीर दिमाग असलेले कसलेले मुंबईकर. त्यांनी त्या व्यवस्थेत जाण्याचा बिलकुल आटापिटा केला नाही, तर त्या व्यवस्थाच त्यांच्या दाराशी येतील याची खात्री केली. त्यांनी पैसा, वेळ, रिसोर्सेस उभे करून किंवा एकत्र जमवून अशी एक इकोसिस्टम उभी केली की वेगवेगळ्या डोंबिवलीकर व्यक्ती आणि संस्था त्यांच्यासोबत जोडल्या गेल्या. या माध्यमातून डोंबिवलीत प्रत्यक्षात दिसून न येणारे परंतु अत्यंत प्रभावी असे चव्हाण सेंटर उभे राहिले.
आज डोंबिवलीत अशी एकही मुख्य संस्था नाही ज्यात चव्हाण फॅक्टर काम करत नाही, ते सुद्धा प्रत्यक्षपणे ढवळाढवळ न करता. कुठल्याही गावातलं राजकारण, समाजकारण यामध्ये स्थानिक आणि बाहेरचे हा वाद असतोच. डोंबिवलीत आगरी लोक स्थानिक, त्यांनी त्याचे दोन सोपे भाग केलेत, स्थानिक आगरी आणि भाडोत्री. जे आगरी नाहीत ते सर्वच भाडोत्री. त्यामुळे इथल्या जमिनीवर, राजकीय व्यवस्थेवर, राजकीय रचनेवर त्यांच्याच नावाचा सातबारा उतारा लिहिलेला असं त्या समाजाचं मत आणि ते सर्वच पक्षांना मान्यही. पूर्वी शेकाप काँग्रेसला मानणारा हा समाज 80च्या दशकात उत्तरार्धात धर्मवीर आनंद दिघेंच्या करिश्म्याने शिवसेनेकडे झुकला, तरीही आमदारकी भाजपाकडेच राहील याची खातरजमा पूर्वसुरींनी केलेली. अर्थात कल्याणचे राम कापसे ते रवी चव्हाण यांच्या दरम्यानचे दोन्ही आमदार आगरीच, जगन्नाथ पाटील आणि हरिश्चंद्र पाटील. या आगरी समाजाच्या नेतृत्वाला पहिला धक्का दिला Ravindra Chavan यांनी. 2009 साली तत्कालीन विद्यमान आमदार हरिश्चंद्र पाटील यांचं तिकीट कापायला भाजपा नेतृत्वाला कन्व्हिन्स करून Ravindra Chavan यांनी उमेदवारी पटकावली. आता आमदारकीची उमेदवारी तर मिळाली, नगरसेवक तर ते होतेच, शिवाय स्टँडिंग कमिटी चेअरमन पदही त्यांनी शिवसेनेशी असलेल्या युतीत अंडरस्टँडिंग करून पदरात पाडलं होतं. राज ठाकरेंची मनसे डोंबिवलीत जोमात होती. मनसेसाठी नव्याच्या नवलाईचे दिवस होते. मात्र चव्हाण पॅटर्न विरोधकांना माहीत नव्हता. राजकारणातली आर्थिक गणितं समजण्याची ताकद, मनस्थिती, तयारी, पक्षावर अवलंबून न राहता स्वतंत्र सिस्टीम उभारण्याचं कसब, राजकारणाला राजकारणाच्याच गतीने खेळावं लागतं या नियमावर अगाध श्रद्धा, दुसऱ्याचं शांतपणे ऐकण्याची वृत्ती, थेट संपर्क करण्याची शैली, लोकांपर्यंत स्वतः पोहोचावं तेही वेळेआधी ही संघ स्वयंसेवक म्हणून लावून घेतलेली चांगली सवय आणि विचारधारेवर पक्का विश्वास हे सर्व फॅक्टर्स चव्हाण यांच्या पहिल्या विजयात कारणीभूत ठरले. विनोद तावडे आणि राज ठाकरे यांच्या मैत्रीची किनारही त्यांच्या विजयाला आहे हे इथे नमूद करणं क्रमप्राप्त आहे. एक गठ्ठा मतांच्या जातीय समूहाचा खेळ बनलेल्या आजच्या राजकारणात Kalyan डोंबिवलीत दबावगट नसलेल्या मराठा समाजाचा युवक ब्राह्मण आणि आगरी स्पर्धेतून स्वतःचं स्थान निर्माण करू शकला याचं एकमेव कारण म्हणजे विचारधारेचा मतदारांवर असलेला पगडा. संघ भाजपाची जी उजवी विचारधारा आहे त्या विचारधारेनं या परिसरात अक्षरशः मतदार घडवलेत. Ravindra Chavan नेहमीच विचारधारेचे पालुपद लावतात, त्याच्या मुळाशी हेच समीकरण आहे. नाहीतर एकेकाळी ब्राह्मण आगरी बहुसंख्य असलेल्या या डोंबिवलीत कोकणातला रवी चव्हाण कसा टिकला असता हे त्यांना चांगलंच माहीत, कारण विचारधारा ही सॉफ्ट पॉवर आहे हे त्यांनी अनुभवलंय. पण Ravindra Chavan यांची ही कारकीर्द इथेच थांबत नाही. त्यांचा पुढचा प्रवास जाणून घेऊया दुसऱ्या भागातून. पण त्याआधी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.